दरम्यान आरक्षणासंदर्भात भाजप खासदार उदयनराजेंनी रोखठोक भूमिका मांडली. जातनिहाय जनगणना करून वाट्याप्रमाणे आरक्षण देऊन टाका अशी भूमिका उदयनराजेंनी मांडली आहे. मराठा आरक्षण प्रश्नी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा अध्यादेश हा कळीचा मुद्दा आहे. त्यात मराठ्यांना डावलून माळी, धनगर, वंजारी असं सर्वांना आरक्षण देण्यात आलं. त्यामुळे सध्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला असून दिवसेंदिवस जाती जाती दुफळी माजत असल्याचं Udayanraje भोसलेंनी म्हटलंय.
तेवीस मार्च चौऱ्याण्णवचा जी आर काढला कसा? तुम्ही देऊन टाकला यांना हे आरक्षण धनगर समाजाला, माळी समाजाला, वंजारी समाजाला, अहो द्या ना. मग आता जनगणना जर होत असेल तर करा ना, कशाला उगीच हे करताय? जनगणना करा. दहा वर्षानंतर जनगणना अपेक्षित असते. आज दहा वर्ष केव्हा होणार नाही. कशाला लोकांमध्ये दुफळी निर्माण करायचं काम होतं? जनगणना करा, जाती न्याय जनगणना करा, ज्यांना जे पाहिजे त्यांना देऊन टाका.
Zee चोवीस तास.